नमस्कार, मी कवी विलास घारगावकर आपल्या समोर एक आजच्या परिस्थितीवर भयान असं विदारक चित्र दर्शवणारी कविता या ठिकाणी सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे अरे सरकारा जाग माणुसकीला आणि वाचव माणसाला. अरे सरकारा, अरे सरकारा, जाग माणुसकीला न वाचव माणसाला. अरे सरकारा जाग माणुसकीला न वाचव माणसाला. अवकाळीनं कहर केला, शेती पाऊस मांदाळ झाला. अवकाळीनं कहर केला, शेती पाऊस मांदाळ झाला. शेतकरी मोडून गेला, तुझी मदत नाही त्याला. शेतकरी मोडून गेला, तुझी मदत नाही त्याला. अरे सरकारा जाग माणुसकीला न वाचव माणसाला. अरे सरकारा जाग माणुसकीला न वाचव माणसाला. मजुराला तर वालीच नाही, मजुराला तर वालीच नाही, त्याच्या कष्टालाही मोलच नाही. मजुराला तर वालीच नाही, त्याच्या कष्टाचं मोलच नाही. किड्या मुंग्या परी रगडला, त्याची हाय लागल तुला. किड्या मुंग्या परी रगडला, त्याची हाय लागल रे तुला. अरे सरकारा जाग माणुसकीला न वाचव माणसाला. अरे सरकारा जाग माणुसकीला न वाचव माणसाला. पोरगा शिकून घरी बैसला, पोरगा शिकून घरी बैसला, काम नाही त्याच्या हाताला. पोरगा शिकून घरी बैसला, काम नाही त्याच्या हाताला. तरुणाईचा पारा चढलेला, रागाने लाली लाल झाला. तरुणाईचा पारा चढलेला, रागाने लाली लाल झाला. तरुणाईचा पारा चढलेला, रागाने लाली लाल झाला. अरे सरकारा जाग माणुसकीला न वाचव माणसाला. अरे सरकारा जाग माणुसकीला न वाचव माणसाला. जाती धर्मात भेदभाव केला, जाती धर्मात भेदभाव केला, इन दिन लिखी माणसाला. जाती धर्मात भेदभाव केला, इन दिन लेखी माणसाला. न्याय तुझा विसंगत झाला, नुसता कामाचा बोलबाला. न्याय तुझा विसंगत झाला, नुसता कामाचा बोलबाला. अरे सरकारा जाग माणुसकीला न वाचव माणसाला. अरे सरकारा जाग माणुसकीला न वाचव माणसाला.
बोल तुझे पोपटावाणी, चाल तुझी कासवावाणी. बोल तुझे पोपटावाणी, चाल तुझी कासवावाणी. सारी जनता हतबल झाली, तरी तुला जाग ना आली. सारी जनता हतबल झाली, तरी तुला जाग ना आली. अरे सरकारा, जाग माणुसकीला न वाचव माणसाला. अरे सरकारा, जाग माणुसकीला न वाचव माणसाला. अरे सरकारा, जाग माणुसकीला न वाचव माणसाला. धन्यवाद. कविता मी कवी प्राध्यापक विलास घारगावकर, लातूर यांनी लिहिलेली आहे आणि आजच्या परिस्थितीवर सरकारने काहीतरी तोडगा काढावा, उपाय काढावा आणि या सर्व जनतेला समृद्धीच्या मार्गानं घेऊन जावं आणि समाजामध्ये भाईचारा गुण्यागोविंदानं नांदावा म्हणून ही कविता या ठिकाणी सादर केलेली आहे. आपल्याला कविता कशी वाटली याचा अभिप्राय आपण माझा नंबर 8793309315, 8793309315 या नंबरवरती आपल्या प्रतिक्रिया आपण अवश्य पाठवाव्या अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.